तर विद्यार्थ्यांनो, एका आपल्या नवीन आणि फ्रेश अशा व्हिडिओमध्ये आपले रोजच्यासारखे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती यामधील शिपाई हमाल या पदांसाठी उपयुक्त असणारे 30 क्वेश्चन आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. त्या कारणास्तव मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक देखील करायचा आहे आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, पिट्स इंडिया ॲक्ट कोणत्या वर्षी सुरू झाला? पिट्स इंडिया ॲक्ट कोणत्या वर्षी सुरू झाला? ऑप्शन क्रमांक 3 1784 हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. 2021च्या वनसंरक्षणानुसार सर्वात जास्त वन कोणत्या राज्यात आहेत? 2021च्या वनसंरक्षणानुसार सर्वात जास्त वन कोणत्या राज्यात आहेत? ऑप्शन क्रमांक 2 मध्य प्रदेश हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. जांभळे आंबट आहेत का यातील विशेषण ओळखा. जांभळे आंबट आहेत यातील विशेषण कोणतं आहे? ऑप्शन क्रमांक 2 आंबट हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया मित्रांनो. एकेरी नागरिकत्व भारताने कोणत्या देशाकडून घेतले आहे? एकेरी नागरिकत्व भारताने कोणत्या देशाकडून घेतले आहे? ऑप्शन क्रमांक 2 ब्रिटन हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. पटना हे शहर कोणत्या नदीच्या किनारी वसलेले आहे? पटना हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? ऑप्शन क्रमांक 3 गंगा हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. भारतातील सिंहाचा नैसर्गिक अधिवास कोठे आहे? भारतातील सिंहांचा नैसर्गिक अधिवास हे विचारलेलं आहे आपल्याला. ऑप्शन क्रमांक 3 गुजरात हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. भारतातील RBIचे गव्हर्नर खालीलपैकी कोण आहेत? भारतातील RBIचे गव्हर्नर. ऑप्शन क्रमांक 3 शक्तिकांत दास हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. इसवी सन 1857च्या विद्रोहाचे मुख्य कारण काय होते? 1857च्या विद्रोहाचे मुख्य कारण. ऑप्शन क्रमांक 3 चामड्याचे काडतूस प्रकरण हे आपलं योग्य उत्तर होईल.
पुढचा प्रश्न पाहूया. भारतातील प्रशासकीय सेवेचा जनक म्हणून कोणास ओळखले जाते? भारतातील प्रशासकीय सेवेचा जनक. ऑप्शन क्रमांक 4 लॉर्ड कॉर्नवॉलिस हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. भारताच्या नौदल युद्धनौकेचे नेतृत्व करणारी पहिली महिला कोण बनली आहे? भारताच्या नौदल युद्धनौकेचे नेतृत्व करणारी पहिली महिला. ऑप्शन क्रमांक 2 प्रेरणा देवस्थळी हे आपलं योग्य उत्तर आहे. पाहूया पुढचा प्रश्न. डॉट्स हा उपचार कोणत्या रुग्णासाठी आहे? डॉट्स हा उपचार कोणत्या रुग्णासाठी आहे? ऑप्शन क्रमांक 4 क्षय हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. भारताची वंदे भारत एक्सप्रेस कोणत्या वर्षी धावली? भारताची पहिली वंदे भारत एक्सप्रेस. ऑप्शन क्रमांक 2 2019 हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. भारताचा प्रथम हाय कमिशन म्हणून कोणाची निवड करण्यात आली? भारताचा प्रथम हाय कमिशन म्हणून ऑप्शन क्रमांक 2 सर विल्यम मेयर हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. आरोग्य विधेयक पारित करणारे पहिले राज्य कोणते? आरोग्य विधेयक पारित करणारे पहिले राज्य. ऑप्शन क्रमांक 2 राजस्थान हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. जैतापूर अणुविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? जैतापूर हे अणुविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन क्रमांक 3 रत्नागिरी हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया. कोणत्या नदीकाठावरील वने आलापल्ली वने म्हणून ओळखली जातात? कोणत्या नदीच्या काठावरील वने ही आलापल्ली वने म्हणून ओळखली जातात? ऑप्शन क्रमांक 3 प्राणहिता ही आपलं योग्य उत्तर आहे. पाहूया पुढचा प्रश्न. गोदावरी प्राणहिता या नद्यांचा संगम खालीलपैकी कोठे होतो? गोदावरी आणि प्राणहिता या नद्यांचा संगम. ऑप्शन क्रमांक 3 सिरोंचा हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न. रामकृष्ण हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे? रामकृष्ण हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे? ऑप्शन क्रमांक 4 द्वंद्व समास हे आपलं योग्य उत्तर होईल.
पुढचा प्रश्न पाहूया मित्रांनो, निलाऊ कुडीचा सिंहगल हे आत्मचरित्र कोणाचे आहे? निलाऊ कुडीचा सिंहगल हे आत्मचरित्र. ऑप्शन क्रमांक 4 एस सोमनाथ हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, पाऱ्याची संज्ञा खालीलपैकी कोणती आहे? मित्रांनो, पाऱ्याची संज्ञा विचारलेली आहे आपल्याला. ऑप्शन क्रमांक 3 Hg हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात वार्षिक पर्जन्य वितरणाचे प्रतिनिधित्व कोणता जिल्हा करतो? महाराष्ट्रात वार्षिक पर्जन्य वितरणाचे प्रतिनिधित्व करणारा जिल्हा. ऑप्शन क्रमांक 3 कोल्हापूर हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, भारतातील 26वे राज्य कोणते आहे? भारतामधील 26वे राज्य ऑप्शन क्रमांक 4 छत्तीसगड हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, बेडूक हा प्राणी कोणत्या प्रकारचा आहे? बेडूक हा प्राणी खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? ऑप्शन क्रमांक 2 उभयचर हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, आशियातील सर्वात मोठे कृषी विश्वविद्यालयाची स्थापना कोणाच्या नावाने झाली? आशियातील सर्वात मोठे कृषी विश्वविद्यालय. ऑप्शन क्रमांक 2 गोविंद वल्लभ पंत हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न मित्रांनो, झंस्कार महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित केला आहे? झंस्कार हा महोत्सव. ऑप्शन क्रमांक 1 लडाख हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया, कोणत्या राज्याने स्टेट रोबोटिक फ्रेमवर्क लॉन्च केले? कोणत्या राज्याने स्टेट रोबोटिक फ्रेमवर्क लॉन्च केले? ऑप्शन क्रमांक 2 तेलंगणा हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया, 20 कलमी कार्यक्रम पहिल्यांदा केव्हा सुरू झाला? 20 कलमी कार्यक्रम केव्हा सुरू झाला? ऑप्शन क्रमांक 3 1975 हे आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पाहूया, पैठण येथील जायकवाडी धरणाचे नाव काय आहे? पैठण येथील जायकवाडी धरणाचे नाव. ऑप्शन क्रमांक 1 नाथसागर हे आपलं योग्य उत्तर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, तिसरे इंग्रज मराठा युद्धातील मराठ्यांचा सेनापती कोण होता? तिसऱ्या इंग्रज मराठा युद्धातील मराठ्यांचा सेनापती. ऑप्शन क्रमांक 3 बापू गोखले हे आपलं योग्य उत्तर होईल.
पाहूया शेवटचा प्रश्न. भारतीय राज्यघटनेत कलम 40 हे कशाशी संबंधित आहे? भारतीय राज्यघटनेतील कलम 40, ऑप्शन क्रमांक 2 पंचायत राज हे आपलं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.